तर लेअर पण सुटल्या आणि आवाज तर बघा किती छान. नमस्कार सर्वांना, शुभ दीपावली. आजची रेसिपी आहे शंकरपाळी. शंकरपाळीसाठी मी 1 किलो मैदा घेतलाय, 4 वाट्या आपल्या ह्या 4 वाट्या, 1 किलो मैद्याची 4 वाट्या बरोबर असतात. कोणती पण आपली 1 वाटी घ्यायची. आणि आता 4 वाटी मैदा आहे म्हणून मी एकच वाटी साखर घेणार, जास्त गोड करणार नाही म्हणून 1 वाटी साखर घेणार. ह्याच मापाने ह्याची आपली वाटी असेल ते रवा टाकणार आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामधलं थोडा अर्धा टाकणार, म्हणजे 5-7 चमचे टाकणार आहे रवा. आणि आपल्याला डालडा लागणार, वितळून घेणार आहे गॅसवरती, गरम करून घेणार आहे आणि थोडंसं कोमट झालं की ते याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आणि आपल्याला दूध किंवा पाणी लागणार, गरम करून घ्यायचं. दूध अर्ध आणि पाणी अर्ध घेतलं तरी चालेल, किंवा नुसतं पाणी घेतलं तरी चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे. पण दूध आणि पाणी घेतल्यावर तर छान लागतात, पण जास्त दिवस टिकत नाही होतात. पुढचं मी तुम्हाला मळताना पण दाखवते पीठ कसं मळणार आहे ते. आता मी पाणी ठेवलंय, त्याच्यामध्ये आता मी 1 वाटी साखर टाकते आणि ते आता वितळून घेणार साखर पूर्ण पाण्यामध्ये. फक्त वितळून घ्यायचं आपल्याला, त्याचं काही उकळा वगैरे करायचं नाही त्यात. घी पण गरम करून घेतलंय, थोडं दूध पण टाकते. 1 कप दूध घेतलंय मी, 1 कप पाणी ते 1 कप दूध घेतलंय, ते पण ह्याच्यामध्येच टाकते. आणि आता फक्त वितळून घ्यायचे, कारण बारीक साखर घेतल्या म्हणजे पटकन वितळून जाते. आता मी पीठ भिजून घेते. मैदा आहे त्याच्यामध्ये रवा टाकते, मला सांगितलं तसंच टाकते, एवढा 4-5 चमचे ठीक आहे, जास्त नाही टाकणार. आपलं घी थोडंसं कोमट झालेलं आहे. मी अर्धा किलो गरम करून घेतले, मी त्याच्यातलं अर्ध टाकून अर्धच टाकणार आहे, जास्त नाही टाकणार, कारण घी पण जास्त झालं ना मग शंकरपाळ्या सुटतात. मग घी प्रमाणातच ठेवायचं. मी आता अर्धा किलो गरम केलेलं आहे, पण मी अर्धच टाकले त्याच्यामध्ये. आपला गोड शंकरपाळ्या असल्या मीठ वगैरे टाकायची काही जरा आपण गरज नाही. थोडं गरम आहे दूध आणि पाणी. 1 वाटी टाकून बघते, एकच वाटी पाणी टाकलंय. आपला गोळा कसा होतो ते बघायचं, जास्त मळायचं नाही, फक्त हलक्या हाताने असं पीठ मळून घ्यायचं. पण चपातीचं पीठ मळतो तसं दाबून नाही मळायचं जास्त. एक टाकलं, अजून एक पेला टाकते, बरोबर 3 पेले लागलंच पाणी. आता हे सर्व मी मळून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. आता पीठ मळून मी घेतलंय बघा, असं अबडदबड पीठ पाहिजे, असं पण अंदाजाने पाणी थोडं थोडं घ्यायचं. पण मला 3 पेले पाणी लागलं, 1 कप दूध. आता मी तुम्हाला एक लाटून दाखवते. असंच अबडदबडच पाहिजे, माझ्या प्लेन पाहिजे, प्लेन नाही असतं.
पूर्ण असं गोल येणार नाही, असं आबडधबडच लागतं. आपण चौकोन पाहिजे चौकोन पाडून घ्यायचा. बघा एवढं जाडसर आहे. आणि मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. आता मी चौकड कापून घेते. एकत्र केल्यावरती ना चौकड व्यवस्थित येणार नाही, म्हणून मी आता दोन दोन करून घेते. तेल पण गरम झालेलं आहे. मी अशी चौकड चौकड कापून घेते आणि त्याला मस्त लेहर पण सुटले आणि आवाज तर बघा किती छान लेहर सुटले, किती छान बघ. असे मी आता हे सर्व करून घेतले. हे सर्व असे मी करून घेते. बघा किती छान वाटते, कलर बी पण परफेक्ट मापामध्ये. कशी वाटली तुम्हाला रेसिपी शंकरपाळीची? तुम्ही पण अशाच पद्धतीने बनवा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या भागात.